ओ वहिनी, ओ दिसतला असा काय करता?
दिल के राजा आजा रे आजा, सबको है तुझसे प्यार. दिल वाला तू है, वाला तू है, सारे की दिलदार.
आँखों का काजल, पाँव की पायल, तेरे गले का
ह्यो खाक्षी तिठा असा आणि आमच्या दहीहंडीच्या आधीचो हे दोन दिवस आहेत. तर हय बघा, आता हय आमची दहीहंडी लागता दरवर्षी, पण त्याच्या आधी आता आम्ही या सगळ्या साफसफाई करून घेतलं. हे बघा, ही जी बाजू आहे ती पूर्णपणे दसऱ्यान आमच्या कटर मारून घेतल्यान आणि आता ही मोठी मोठी झाळकटं आहात ती तोडून घेता. आमची ह्या पोलाक लागता ह्या, आणि एक तकडी माडाक, ह्या माडाक किंवा मग ह्या माडाक, जो खंयचो माड व्यवस्थित आपण शक्यतो ह्याच माडाक लागतली. हय दशरथ भाऊ हय मासे ठेवलेले होते, कोणी नेल्यान नाही, ते खराब झाले बघा. जरा हेंका कलर मारूक वय ए हलता टोपली, हेंका कलर मारूक झालेलो, हेचो कलर गेलो हा. माका आधी वाटलं चिऱ्याचा ए दसरे अव, मग तुका पण चिऱ्याचाच वाटलेला गो श्रावणी. हे चिरो ना या फायबर हा, आतापर्यंत माका ह्याच वाटत होता सिमेंटचा. तर बघा मित्र, असो पोपट झालेलो आमचो. तर हे आपले नगरपंचायतीवाले पण येतात कट करतात, पण म्हटलं तवसर आपण त्यांना थोडी मदत म्हणून या सगळा कट करून घेतला. तर ही मोठी मोठी झाडं आधी कट मारून घेऊया. हे आमचे दशरथ भाऊ आहेत, बी एस एन एलची वायर तोडली आहे त्यांनी आताच. नाही हो, ती आधीच तुटलेली होती, नाही तर उगाच तरी खरा माणसाला जरा मस्करी करत त्याची, काय माहिती. श्रावणी काय करतं? आणि जर खाक्षी थिएटर येतात आणि तुमका जर ए वन क्वालिटीचं फर्निचर हवे असतात, खायचा ए टू झेड घरासाठी लागणारा खायचाही फर्निचर, तर हे बघा, हे अगदी एक्क्याण्णव सालापासून आमची फॅक्टरी हय असा. तर बऱ्याच जणांका माहिती असा, ज्यांका माहीत नाही त्यांका सांगतोय. तर हय तुमका ए टू झेड ह्या मिळतला सामान. आता पाऊस येतलो दणक्यात, आता वारो इलो हा. दसऱ्या तयार राहा पळाक. वारो बघा, वारो तुमका माडांवरनं समजू शकता की कसं एवढो वारो हा तो. आणि ह्या अकडी खाता काय जी टीम चालली आहे काय करू, वर्गणी गोळा करू का काय काय शे नाही बघा वर्गणी गोळा करता दरवर्षी आम्ही अशीच वर्गणी गोळा करतो.
पैसे गोळा करू.
काय बापू थांब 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 काय थांबूया. आमचा एक माणूस आमका दिसलो हा, बापू हात दाखवते का. टीम बघा आमची काय ती पैसे गोळा करणारी.
ना मला
खाक्षी थिएटर जेवढे असे व्यावसायिक होत म्हणजे दुकानात थोडक्यात आमचा खाक्षी थिएटर म्हणजे एक ह्याच झालेलो हा. तर हैना जमा करूया. पाऊस वारा काहीच न बघता एवढ्या कठीण ह्याच्यात ना आमची मंडळी म्हणजे बाळ गोपाळ बघा आमचे कसे राबतत कशा तर दहीहंडी होण्यासाठी. चला आता आम्ही अकडच्या घरांमध्ये जाऊया. काय रे दमलास गोविंदा. हे आमचे गोपाळ सगळे दमले होत. हे बघा येऊ इलो आज मे मेन माणूस इलो आमच्याकडे हा. तर हे बघा आता आपण बघितलं बुळबुळीत होतं ना की आपली आता हंडी वगैरे बांधून झाली आहे सगळे एका हंडी. हे बघा काकडी केळी पेर कधी पडतात बघू काय अरे खाव गावा. अरे बांधायचं अजून. तर बाळ गोपाळ सगळे जमले होत काक्षी तिट्यावरचे. बाळ कोण रावला नाही, एकच हा बाळ, सगळे गोपाळच दिसतात. तू आधी दही घालूया ना आतमध्ये देवा. तर ही बघा हंडी हे. तर हे बघा लायो जे असतं ते आतमध्ये ठेवलेले आहेत आणि आता आपण दही टाकतो. दही वगैरे आपण आता याच्यामध्ये टाकून घेतो. एका पिशवीतच ठेव,
मग किती येतं?
पिशवीतच टाक. वा बाबा वा. ते बघा मस्तपैकी आता सगळी तयारी झालेली आहे. आता ही फक्त आता वरती चढूची हा.
हे बघा खालून असा इन्स्ट्रक्शन दिला जाता, हय बांध थंय बांध थंय बांध. दादांका आता चढूचे वरती बघूया. त्या पोलावर दादांका चढवणार. दादा काय म्हणतास त्या पोलावर? ओ त्या पोलावर दादांका चढूचा. होय.
आता एक साईड ह्या करून झाली, आता आम्ही हंडी घेऊन जातो. ही बघा
शकता दहीहंडी बांधणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही हा, खूप मेहनत लागता. इकडे माडावर चढले आणि इकडे परत पोलावर चढूचा, त्याच्यासाठी पण स्ट्रॉंग माणूस हो. मस्तपैकी असं डेकोरेशन केला दहीहंडीचा. केळी लावली आहेत, सफरचंद लावलेले आहेत, पेर लावलेले आहेत, वेफर्स पण माझ्या दुकानातले खरेदी करून लावलेले आहेत. हंडीमध्ये विडो सुप काय विडो, नाणी आणि लाहे, दही, दूध असं सगळं टाकला जाता.
हळूहळू घे, हळूहळू जाऊ दे, हळूहळू जाऊन दे, जाऊन दे तान. टिकशेत गेलो बघा काही लाडा. ए सांभाळून रे वरती, बांधून टाक, बांधून घट्ट एकदम. नाही बस झाली, जातली तेवढी बघ. आता परत उंच गेली आता दहीहंडी एकदम. वडा सावकाश सावकाश वडा. मित्रांनो आमचं सुरुवात झालेली आहे रंगूक मस्तपैकी. तुमका बापू दाखवतोय काय तो. <laughs> आणि आता पाणी मारूची मशीन चालू केलेली आहे सगळे. आता जमाक सुरुवात झाली आहे. आता कडे हो लाड दगडी काय लांब लांब अकडी हवा. काय ही भटवाडीवाले येईल आहेत आणि ते आता सलामी देणार आहेत. सलामी देऊ नव्हते. टेम्पो भरून खचाखच. मित्रांनो आताचा मंडळ इलेला आता श्रीराम भटवाडी गोविंदा पथक हा आपल्या भटवाडचाच हा, आपल्याच गावातले असत. तर आता बघूया आता सलामी के किती थर लावणार होता या तुमका आता या व्हिडिओत बघू गावतला. आणि यांचो थर जबरदस्त असता, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आता बघा आता एकत्र येत आहे, आता ती सलामी देणार आहे तुम्हाला, त्याच्यात बघूक मिळतला सगळा काय व्यवस्थित. हा या बरा. ए मम्मी अशीच आहे इब सुकी सुकी. <laughs> झाला नाही तसा म्हणण्यासारखं. अरे एक नंबर टायमिंग वर पाऊस इलो, टायमिंग वर पाऊस इलो. हा बघा आता सलामी देतात, वरतू चढाक सुरुवात झाली आहे. आता थांबवते का? सात. <laughs> मोरया. डोळे उघडे हत. <laughs> काय माहिती बापूचे इंद्रधनुष्य पण इला. असा सात थरावर त्यांनी सलामी दिलेली आहे आणि जबरदस्त अशी त्यांनी थर लावल्यानी आहेत, मस्त वाटला बघून. असे क्रॉस रवा दादा, क्रॉस रव. बोलो जरा बाजूला. हम्म नाही बघा नाका बिका सगळं घातल्यानी कलर. दिरबा रामेश्वर पथक आलेला आहे इथे, आता बघू शकतास एक आगळी वेगळी कॉन्सेप्ट आहे इथे, तर तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये बघूक मिळतली. असा लावायला सुरुवात झालेली आहे. दिरबा रामेश्वर गोविंदा पथक जामसंडे. आणि वरच्या थराला एक मुलगी चढते आहे. एक नंबर, एक नंबर. ए टाळ्या.
तर मस्त असा संदेश तुम्हाला यातून दिलेला आहे आणि खूप बरं वाटलं. आणि त्या खराच आहे, नुसतं मेणबत्ती जाऊन काय होणार नाही, जो ह्यो नको ते प्रकार करतात ना त्यांका सरळ जाळा, त्याच्याशिवाय याच्यावर आळू बसणार नाही. खूप छान असो संदेश दिल्याने या भारी वाटला. वाटा वाटा. तर खूप छान असो संदेश दिल्याने या दिरबा रामेश्वर गोविंदा पथक यांनी. जय वर कर वर कर जय. हो येता येता ली की जय. वळकूवाडी आपल्या जामसंड्यामध्ये वळकूवाडी म्हणून एक वाडी आहे, तिथले आता हे पथक आता थर लावणार आहेत आणि ते आता फोडणार आहेत. आधी पहिले थर लावून बघतले, त्याच्यानंतर ही हंडी फोडतले. आणि खूप छान छान असे इथे दहीहंड्या म्हणजे पथक येऊन गेले आहेत, मस्त वाटला बघून आज. हे बघा आधी थर लावून बघतात. मोरया. किती तर होतील संजय? एक दोन तीन. आणि आता मशीन चालू करू होती ना.
होय बापू,
ए बापू,
टाकी खाली कशी होती?
तर आता हे थर लावून बघितले आणि आता ह्याच्यानंतरच्या ह्याच्यामध्ये ते फोडणार आहेत. आता वळकूवाडी मित्रमंडळ आता ही दहीहंडी फोडणार असात. आता बघूया, मगाशी त्यांनी खूप प्रयत्न केल्यानी ह्या करूचा. आता बघूया कसे थर लावतात आणि कशी हंडी फोडणार होता, तुमका याच्यात भोग मिळतला. भले की जय.
हे आता थांबवा कोण इलो तर. आणि ही खूप चांगली गोष्ट केल्याने जो वरती लहान मुलगा ना त्याका सगळी सेफ्टी वगैरे म्हणजे हेल्मेट म्हणा किंवा ता व्यवस्थित दिलेला, ता खूप बरा वाटला बघून. हात पोचत नाही हा, हात पोचत नाही. आणि एक तर लावचो लागतलो, सावकाश सावकाश. तर ह्यो प्रयत्न त्यांचो मस्त होतो, पण जरा उंची पुरत नसल्यामुळे ती फोडता येली नाही हा. तर छान असो प्रयत्न होतो, एकदा प्रयत्न होता आणि ह्या प्रयत्नात ही हंडी फुटलीच असा. तर दिर्बादेवी आईचं नाव घेऊन आपण आता परत आता हे थर लावूक सुरुवात केल्याने या ली की जय. होय होय, फोड फोड आ हे कुरकुरा मस्त मस्त सावरल्याने स्वतः का पाय सटाकलेलो पण सावरल्याने मस्त आणि व्यवस्थित सुखरूप अशी ह्या ह्या केलेली हा आणि छान अशी फोडल्याने हंडी. तर दादा काय स्पेशल या बॉक्स मध्ये असा काय नक्की? तर मस्तपैकी गोविंदा पथकांसाठी जिलेबी आणलेली असा. <laughs> ते बघा बक्षीस बक्षीस वितरण करण्यात येता, म्हणजे त्यांचा जो हा मान तो त्यांका आता देण्यात येतलो. आणि वळकुवाडी वळकुवाडीनी ही आता हंडी फोडलेली असा. जय वडा घे घे
कसं जाणार होते शाळेत? कसा बघूया, इकडे बघ, इकडे बघ प्लीज, बघ बघ ना कसं जाणार. ओ वहिनी, ओ दिसतला असा काय करता?
ओ बाबूक देवा एक. काय हो, त्याका देवा एक, बाबूक देवा. त्याका देवा ना एक. त्या देवा, त्या देवा.
तुझ्या आवडीचाच मिळाला तर काय केलं नाही बघला आता फुल धुमशान करून टाकलं नाही. हो. कमी करू ना. फुगे फुगे की तू.
चला आता आंघोळ करायची आहे ना. कसा असं तोंड घेऊन जाणार आहे स्कूलमध्ये? हा हो, ते केळाची साला उचलून टाका, नाही तर धुबुकलो पडत कोणतो तरी. ते.